आपण आलेले आहोत नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणचा सुरुवात केलेली आहे. देगलूरचे काही महिला बहिणी आहेत. गेल्या 15 दिवसाखाली यांचं कुटुंबाचं घर पाडून उद्ध्वस्त केलेलं आहे तिथल्या प्रशासनाने. तरी या कुटुंबावर खूप अन्याय अत्याचार झालेला आहे. सर्वप्रथम तुमचं नाव काय आहे ताई? तुमच्या व्हिडिओ.
आम्रपाली राजाराम कांबळे, राहणार देगलूर. देगलूर. सर, आम्हाला नोटीस न देता न सांगता आज 40 वर्षापूर्वीचं घर त्यांनी अचानकमध्ये असं येऊन सांगतात की घर पाडायलं म्हणून. मग आई सांगितली त्यांना की आम्ही तुमच्या जागेमध्ये नाही, जिल्हा परिषदच्या शाळेच्या जागेमध्ये नाही, आम्ही नगरपालिकेच्या जागेमध्ये आहोत. आमच्या घराच्या पाठीमागे इंगल आणि तार, जिल्हा परिषदचे तार आहेत आणि समोरून नाली आहे सर. आम्ही रोडामध्ये पण नाही आणि जिल्हा परिषदमध्ये पण नाही, शंकरराव चव्हाण शाळेच्या बाजूला आहोत आम्ही. तरी पण ते जिल्हा परिषदच्या सरांनी आणि जिल्हा परिषदच्या अधिकाऱ्यांनी, मॅडमनी, सगळ्यांनी मिळून ते बसुदे मॅडम आणि कृष्णा तोटावार, भगवान झरीकर यांनी सगळ्यांनी मिळून पाडा पाडा यांचं घर, या निळ्या झेंड्याचं घर आमच्या घराच्या, आमच्या शाळेच्या पाठीमागे नकोय असं म्हणू लागले आणि डोयजर घेऊन आमच्या घराला एका 15-20 मिनिटामध्ये साफ करून टाकले.
कोण आहे
4 रूमा होते सर देगलूरमध्ये.
तिथल्या नगर परिषदच्या अधिकाऱ्याला बोलल्या का तुम्ही?
हा, सगळ्यांकडे गेल्या, नगरपालिकेमध्ये गेल्या, जिल्हा परिषदमध्ये गेल्या, पंचायत समितीमध्ये गेल्या, कलेक्टर ऑफिसमध्ये गेल्या, BO ऑफिसमध्ये गेल्या, चौकट जाऊन आल्या सर. कोणाकडेच आम्हाला न्याय मिळाला नाही, म्हणून आम्ही नांदेडला कलेक्टर ऑफिसकडे आल्या, इथं आम्हाला न्याय मिळेल म्हणून.